लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी देशभर सुरू आहे. मी आहे आत्ता सध्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी म्हणजे कराडमध्ये. सातारा लोकसभेची सुद्धा चर्चा मोठ्या प्रमाणात होते. मात्र गेल्या दहा ते पंधरा वर्षात या ठिकाणी लोकसभेच्या उमेदवारांना कामं केली का? आणि गेल्या खरं तर गेल्यावेळी का श्रीनिवास पाटील निवडून आले होते, त्यांनीसुद्धा काम केलं का? किंवा आगामी उमेदवार कोण असावा हे या संदर्भात आपण काही लोकांना विचारणार आहोत. सर, काय सांगाल, आत्ता सातारा लोकसभाचा आहे, कसा वाटतो आत्ताचा खासदार?
लोक सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये जे खासदार झाले आतापर्यंत त्यांनी जेवढं काम म्हणावं तेवढं केलेलं नाही.
बरं
जेवढं काम व्हायला पाहिजे होतं तेवढं होत नाही काम.
बरं.
आणि खासदार हे नेहमीच ॲक्टिव्ह असावेत, कारण मतदारसंघ मोठा असतो त्यांचा आणि काम करायला खूप मोठी संधी असते.
आता पुढं भाजपसुद्धा आणि राष्ट्रवादीसुद्धा दोन गट, राष्ट्रवादी दोन गट झाले, शिवसेना दोन गट झाले, आता भाजपसुद्धा इथं उमेदवारीचं चाचपणी करत आहे. कोण उमेदवार असावा असं वाटतं तुम्हाला?
नाही, भाजपचा किंवा कोणाचा उमेदवार असणं ही गोष्ट वेगळी आहे. कोणीही जरी उमेदवार असला, कोणी जरी खासदार असला तर जनतेची कामं करणारा खासदार असावा नेहमीच.
हां, एवढं. कोण कोण असावा खासदार?
हा नमस्कार बरं का. कराड मतदारसंघ जो लोकसभा मतदारसंघ आहे त्याला यशवंत माननीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण आता मा माजी मुख्यमंत्री राहिलेले आणि विकासाभिमुख नेतृत्व असलेले, आणि आता सध्या श्रीनिवास पाटील आहेत. श्रीनिवास पाटील हे I P S अधिकारी असल्यामुळे त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलेलं आहे, त्यांना प्रशासनात दांडगा अनुभव आहे. मग यशवंतराव चव्हाणांनी जेवढं काम केलं आहे तेवढं त्यांना जमणार नसेल जमत, परंतु पृथ्वीराज बाबांनी ती परंपरा थोडीफार सांभाळ नंतर सांभाळलेली आहे. श्रीनिवास पाटलांनी सुद्धा काम केलेलं आहे. चांगला मतदारसंघ आहे, भरपूर कराड शहरामध्ये विकासाभिमुख सातारा जिल्ह्यात त्यांनी कामं केली आहेत. प्रचार यंत्रणा सुद्धा श्रीनिवास पाटलांनी चांगली राबवलेली आहे. चांगला मतदारसंघ बांधलेला आहे आणि सुसंस्कृत मतदार सुसंस्कृत नेत्या खासदारांच्या मतदारसंघ असल्यामुळं सुसंस्कृत तिथे मतदार आहेत आणि बरोबर ज्या व्यक्तीला मत जो विकासाभिमुख काम करेल त्या व्यक्तीलाच कराड मतदारसंघातील लोक मतं देतात, हे माझं स्पष्ट आणि ठाम मत आहे.
सारंग पाटील सुद्धा इच्छुक आहेत, त्यांच्याबद्दल काय मत आहे?
शंभर टक्के त्यांच्या घराण्याला परंपराच आहे कामाची, त्यामुळे काही नाही, काही प्रॉब्लेम नाही. कुणाला जरी तिकीट दिलं, जे आहे विकास, मी दोन तीन नावं सांगितली, बाबा असतील, सारंग पाटील असतील, उदयन महाराज असतील, कुणी जर कुणाला जरी तिकीट दिलं पक्षानं तर शंभर टक्के ते शेट निवडून येणार.
उदयनराजे मात्र भाजपमध्ये आहेत, उदयनराजेबद्दलचं काय मत आहे तुमचं?
हॅलो, नमस्कार. मी खेडेकर बोलतो आहे, शेखर खेडेकर. अं, ब कराड हा मतदारसंघ एक नंबर म्हणजे काँग्रेस आणि भाजप. मी भाजपचाच माणूस आहे. हां, मोदी मो म्हणजे मोदींची सीट यावी. हां, मोदींची सीट यावी असं माझं मत आहे वैयक्तिक.
मोदींची सीट यावी,
आता हां,
मोदींची सीट यावी असं म्हणणं आहे. तुम
बोला, मी नंतर शेवटी बोलतो. बोला तानाजीराव.
आणि शेठ बोला की.
बोला.
सातारा लोक
शेवटी शेवटी नाही बोला की नाही नाही बोला तुम्ही आधी.
हां, लोकसभाला उमेदवार साधारण कोणीही असावा, पण तो जनतेची कामे करणारा असावा. आणि बऱ्याच काय झालं, रेग्युलर खासदार तेच तेच येतात कामावर, त्यांचं म्हणजे तिकीट दिल्यानंतर कुठल्याही पक्षाचं निवडून येणार हे त्यांना माहितीच असतं. गृहीत धरून ते मतदाराला गृहीत कुठवर धरलं जातं हा पण एक प्रश्न आहे. तर माझ्या मते कोणीही खासदार असावा, पण तो सातारा जिल्ह्याची जी विकास कामे.
कोणी म्हणजे भाजपचा का रा- रा- राष्ट्रवादीचा असावा?
आता राजकारणाचा झाला आहे टोटल कचरा, त्यामध्ये आता काय पक्ष कोणता हा फारसा महत्त्वाचा राहिला नाही, कारण की पक्षातले नेते कार्यकर्ते ह्यांना आठवत नसेल की त्यांचा पक्ष कोणता आहे.
बर. हां, राजकारणाचा कचरा झालाय. तुम्हाला काय वाटतंय?
नाही, काम चाललेलं आहे, थोडं कमी जास्त प्रमाणात होतं. एकदा निवडून गेले की परत काय फिरकत नाही. सामान्य मतदारांच्या त्यांचं लक्ष नसतं, त्यांना भेटेल त्यांची कामं केली जातात असं. आणि कॉम्पिटिशनही पाहिजेच, कॉम्पिटिशन पाहिजेच.
कोण खासदार, मनातला खासदार कोण तुमच्या?
आमच्या मनातला खासदार का नाही, निवडून कोण पण येऊन द्या, मनातला खासदार एकच आहे की सातारा जिल्ह्याचं काम करावं.
बर,
आणि ह्यांचं इथे अच्छे दिन कधी आने वाले आहे, अच्छे दिन कधी येणार आहेत?
आले नाही आले आजचे दिन?
काय आलेत? शेतकरी मरायचा जो मरती, झगडायचा जी झगटी, तुमचे जे दाणे टाकाय चालले, दाणे टाकाय चालले, हे दाणे बंद करा.
हां,
एक सुरानं नांगूर चालून द्या म्हणा तुमचा.
एका स्वरांना नांगर चालू द्या. अं, भाऊ नमस्कार.
नमस्कार.
मनातला खासदार कोण?
भाजपचा मोदी साहेब ज्याला देतील त्याला आम्ही मत देणार, कारण मोदी साहेबांचं काम चांगलं आहे.
बर, काय सांगा, लोकसभा निवडणूक आता येते,
काय नाही, काम करणारा खासदार पाहिजे आपल्याला, कोणीही असू दे, कुठलाही नाही, अपक्ष आले असू दे भले, काम करणारा माणूस पाहिजे.
कोण, कुठल्या पक्षाचा? अपक्ष असला चालेल.
मी कायच आत्ता आलो जस्ट. काय चाललंय मग?
आता आला, गाव कुठलं तुमचं? मग काय काहीतरी असेल डोक्यात बघा, लोकसभा अपेक्षा काय?
कराडच की.
अं, लोकसभा तर नि- निवडणूक लागते.
कशाची? अच्छा, लोकसभेचा तर जनता पक्षच येईल असं वाटतंय.
जनता जनता पक्ष म्हणजे भाजप, भारतीय जनता पक्ष.
जनता पक्ष. हा, मोदी, भाजप भाजप.
कोण उमेदवार? उमेदवार कोण?
उमेदवार आपल्या इथला ते अतुल बाबा.
हो, अतुल बाबा. अतुल बाबा इकडं समोर
तुम्ही चहा पिणार का?
<laughs> आ, इथं ताई आहेत. ताई, गाव कोणतं तुमचं? नाही असू द्या, ता- गाव कोणतं?
गाव इथलं कराड.
कराडच. आता लोकसभा निवडणूक आहे, काय मनातला खासदार कोण?
हम्म.
काय
त्यातलं मला काय
नाही. बरं बरं, ठीक आहे
मला काय त्यातलं.
ठीक आहे. हा हा, आलो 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 तुमच्याकडे आलो आलो आलो.
वोटिंगचं कॉलचं की नाही ते एक कॉलचं वोटिंग नाही, शिक्का मारायचं असतं की नाही, त्यातच बेनवाड आहे.
हा हा हा,
त्यामुळे ती काय केलं तर सरकार त्यांचं देणार आहे, भाजपचं देणार.
कुणा सरकार येणार आहे? भाजपचं म्हणजे?
पै पहिला मिशनी बदला त्या, मग सांगतो.
हा,
कारण काय आजचे दिन आहे, कुठलं आजचे दिन आले ती तीनशे रुपयाचा गॅस झाला पा नऊशे रुपये, कुठं जनतेसाठी काय आहे?
काय नाही.
तू मतदार आहेस का? काय मग कोण खासदार कोण हवा असं वाटतंय?
आमच्या अपेक्षा काहीच नाही, कोण येईल ती फक्त माणसाने हा माणूस असावा, जनावर नसावं.
माणूस असावा फक्त तो. फक्त माणूस असावा, जनावर नसावं.
आता मेहरबानी बैठ घे.
आलं आलं आलं. गाव कोणतं?
गारेवाडी.
गारेवाडी.
हा,
कोण मनातला खासदार कोण?
मला खासदार तसं अजून नक्की नाही.
नक्की नाही म्हणजे कोण असावं असं वाटतंय?
पृथ्वीराज बाबा.
पृथ्वीराज बाबा असं वाटतंय का?
हो, कामं करतात वेळच्या वेळी, विकास केला त्यांनी भरपूर कराडचा.
कामं करतात चांगले. काय काय केलंय?
कराड ढेबेवाडी रोड केला.
बर.
आता हायवे बिवेचं त्यांचं काम चालू आहे.
बर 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 बर.
भरपूर काय केले त्यांनी.
इकडं मेहरबान बोलणार आहेत. कुठं आहेत मेहरबान? कुठे आहेत मेहरबान? या.
बरं का, सगळं मानवानं तयार केलेलं आहे.
थांबा, इथं त्यांना काय बोलायचं? काय काय हां
मानवानं त्या त्या मशीनचं तर ते फॉल्ट त्यांनी काढलाच पाहिजे. हे सगळं मानवानं तयार केलेलं आहे, त्यामुळं त्याला पळवाट्या ह्या असत्यात.
बर बर बर.
आणि यांचंही चाललंय का नाही बंद करावं, आपल्या एका सुरात नांगर चालावं एवढीच आमची अपेक्षा आहे कुठल्याही पक्षाचं.
नांगरावलाही जोर आहे. मेहरबान, मेहरबान, काय भूमिका आहे तुमची?
भूमिका नाही, अंतर्गत अपयश लपवायला राम मंदिर, जातीवादी मुद्दे काढून आप- आप- अंतर्गत अपयश लपवण्यासाठी सगळं चाललेलं आहे.
हं. हं.
विकासाची कुठलीच भूमिका नाही मोदी सरकारची.
बर
सगळे आश्वासनं खोटी ठरलेत.
बर.
सोळा लाख देतो म्हणले, दिले नाही.
हां
रोजगार वर्षाला दोन कोटी देतो म्हणले, एक लाख तरी रोजगार दिलेला आहे का?
हां.
शेतकऱ्यांची काय अवस्था चालल्या दिल्लीला? त्या गेल्या वर्षी सातशे शेतकरी ठार मारले गेले.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कोणी विचारते का? कुठला मीडिया दाखवतोय का? आणि तुम्ही जर दाखवणार का ही पण मला माहीत नाही. तुम्ही कट करणार माझं, कट करणार.
नाही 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 करणार काय
मोदी मीडिया आहे, तुम्ही कट करणार आणि पुन्हा तुम्ही करणार, म्हणून मी बोलत नव्हतो.
नाही नाही कट करणार अजिबात. हां हां बरोबर.
लाईव्ह दाखवा सगळं. मी आणखीन बोलण्याची भरपूर इच्छा आहे, पण लाईव्ह दाखवा सगळं.
कोण बरं मनातला खासदार कोण असावा सातारामधला?
नाही, कुठलाही आघाडीचा, काँग्रेस पक्षाच्या विचाराचा
कोण सांगा ना कोण, म्हणजे महाविकास आघाडीचा? हां, आता महाविकास आघाडीतून कोण कोण इच्छुक आहेत बघा. अं, खासदार श्रीनिवास पाटील आहेत, अं, सारंग बाबा आहेत.
नाही, कुणी असलं नाही त्यांच्याला, कुणी असलं तर आम्ही त्यांच्याबरोबर आहे.
बरोबर आहे. एक मिनटं, अं, काही अं, गाव कोणतं?
कराड. कराड.
मनातला खासदार कोण?
मला श्रीनिवास पाटील.
श्रीनिवास पाटील साहेब. आणि का का नक्की काय?
काही नाही, त्यांनी आता अभ्यास मोठा झाला आहे त्यांचा, म्हणजे सुरुवातीला नव्हतं पण आता बरेच वर्ष त्यांनी कामकाज केलेलं आहे.
हां हां बरं बरं बरं. इथं बाबा आलेत सायकलवरून. बाबा नमस्कार. बाबा, गाव कोणतं?
माझं नाव सुरेश यमदे.
बरं, आता लोकसभा निवडणूक आहे,
बर.
काय मनातला खासदार कोण कोण असा वाटतोय?
म्हणजे कुठं उभं राहणार आहात ते?
नाही नाही, कुठल्याही पक्षाचा, कोणत्या पक्षाचा कुठला खासदार व्हायला आवडेल तुम्ही द्यायला, मत द्यायला आवडेल तुम्हाला?
मला जनता पक्षाला द्यायला आवडेल.
म- भारतीय जनता पार्टी का बरं?
हो, ते व्यवस्थित आहे.
बर बर
हां, पूर्वीपेक्षा भ्रष्टाचार कमी आहे, त्यामुळं.
बर बर बर. साहेब दोन मिनटं. गाव कोणतं? कराडच.
मनातला खासदार कोण आणि लोकसभा निवडणूक आली, काय सांगाल?
<laughs> मनातला खासदार
म्हणजे कोणत्या पक्षाचा साधारणतः तुम्हाला आता जे चालले राजकीय परिस्थिती चांगली वाटते, योग्य वाटते, चुकीची वाटते?
बी जे पी योग्य आहे, सध्या चालू आहे, चांगलं आहे.
अच्छा, योग्य योग्य वाटते बी बी जे पी. तर खऱ्या अर्थानं मी प्रीती संगमावर आहे, कारण ह्या प्रीती संगमांना महाराष्ट्राचा इतिहास घडवला. अशा प्रीती संगमावरच्या अनेक मान्यवरांच्या आपण म, प्रतिक्रिया घेतल्या की मनातला खासदार कोण असावा सातारा जिल्ह्यातील. संमिश्र प्रतिक्रिया आहेत. मात्र आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं लोकसुद्धा स्पष्टपणे बोलू लागलेले आहेत की अं, कशा पद्धतीनं आमच्या मनातला खासदार असावा, एवढं मात्र नक्की. कॅमेरा वैभवसह विकास भोसले, Maharashtra Live, कराड.